रेफ्रिजरेटरचे पाणी पिण्याचे दुष्परिणाम आपल्या सर्वांना माहीत आहेत, पण तरीही उन्हाळ्यात तहान भागवण्यासाठी आपला हात नेहमी थंड पाण्याच्या शोधात फ्रीजकडेच जात असतो. पण उन्हाळ्यात थंड पाण्यासाठी माठाचा वापर करणं आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. माठातील पाणी पिण्याचे अद्भुत फायदे आपल्या शरीराला होत असतात. हे फायदे समजल्यानंतर तुम्हीसुद्धा फ्रीजचे थंड पाणी पिणे सोडून द्याल. चला तर मग जाणून घेऊया माठातील पाणी पिण्याचे अद्भुत असे फायदे. मातीच्या भांड्यात पाणी ठेवल्याने पाणी नैसर्गिकरित्या थंड होण्यास मदत होते. मातीच्या भांड्याला लहान छिद्रे असतात आणि या छिद्रांमधून पाण्याचे लवकर बाष्पीभवन होते. बाष्पीभवन प्रक्रियेमुळे पाण्याचे तापमान कमी होते आणि ते थंड राहते आणि म्हणूनच हे आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक राहते. हे एक नॅचरल प्युरिफायर आहे. आजकाल तुम्हाला पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी बाजारात विविध प्रकारचे प्युरिफायर मिळतील. मात्र मातीच्या भांड्यांचा वापर केवळ पाणी थंड करण्यासाठीच नाही तर ते नैसर्गिकरित्या पाणी शुद्ध करण्यासाठी देखील केला जातो. उन्हाळ्यात उष्माघात होणं एक सामान्य समस्या आहे, पण आपण माठातील पाणी पिल्याने या समस्यांना चांगल्याच प्रकारे तोंड देऊ शकतो, कारण त्या पाण्यात भरपूर असे खनिजे आणि पोषक घटक असतात, ज्याने आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात फायदे होत असतात. आणि म्हणूनच आतासुद्धा उन्हाळ्यात अनेकजण माठातून पाणी पिणे पसंत करतात. माठातले थंडगार पाणी पिऊन तुमची तहान तर भागतेच, पण त्याशिवाय निरोगी राहण्यासाठी मदतही मिळते. आयुर्वेदानुसार माठातून पाणी पिण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. आयुर्वेदातही मातीच्या भांड्यात पाणी पिणे, अन्न शिजवणे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे मानले गेले आहे. माती ही सर्वात शुद्ध आणि रोग दूर करणारी आहे असे म्हणतात. त्यामुळे उन्हाळ्यात स्वतःला निरोगी ठेवायचे असेल तर माठातले पाणी पिणे गरजेचे आहे. फ्रीजमधले गार पाणी पिऊन अनेक समस्या निर्माण होतात, तर माठातले पाणी तुम्हाला निरोगी ठेवते. हे पाणी प्यायल्याने आरोग्याला अनेक असे फायदे होत असतात.
माठातलं पाणी प्यायल्याने तुम्हाला टॉन्सिल्स, सर्दी यासारख्या समस्या होणार नाहीत. फ्रीजचे थंड पाणी प्यायल्याने घसा दुखू शकतो, पण माठातले प्यायल्याने दुखणार नाही. त्यामुळे माठातले पाणी पिऊन गळ्याला आराम मिळेल. उष्माघातापासून संरक्षण मिळवण्यासाठी माठाचे पाणी पिणे फायद्याचे ठरते. शरीरात पाण्याची कमतरता राहत नाही. फ्रीजचे थोडेसे पाणी प्यायल्यानंतरही तहान पटकन भागते. माठाच्या पाण्यामुळे शरीराला अनेक असे खजिने, जीवनसत्वे मिळतात. उन्हाळ्यात पोट खराब झाल्यास माठातल्या पाण्यामुळे आराम मिळतो. माठाचे पाणी पोटाची उष्णता नैसर्गिक पद्धतीने थंड करते. तसेच त्या पा प्यायल्याने गॅससारख्या समस्यांपासूनही आराम मिळतो. पोटाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. माठाचे पाणी प्यायल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत मिळते आणि खराब कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करून हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता माठाचे पाणी प्यायल्यामुळे कमी होते. तसेच माठातले पाणी प्यायल्याने त्वचेशी संबंधित समस्या दूर होतात. फोड, मुरूम आणि मुरुमांपासून आराम मिळतो. तसेच त्वचाही चमकदार होते. मातीत शुद्ध करण्याचे गुणधर्म असतो. माती विषारी द्रव्य शोषून घेते, त्यामुळे तुम्ही आजारापासून वाचतात. म्हणून उन्हाळ्यात निरोगी राहण्यासाठी माठातले पाणी हे नियमितपणे प्यावे असेच मला वाटते. तुम्ही फ्रीजचे पाणी पितात की माठाचे? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.